नमस्कार. आज आम्ही तर त्या आपल्या बार्शी रोडला आलो बघा, कुर्डवाडी ठिकाण आहे. तर अ, इथं जय किसान या कंपनीचे संपूर्ण प्रोडक्ट्स मिळतात, फक्त जय किसानची बरं का, बाकीची कुठलीही नाहीत. तर खतं औषधं फक्त जय किसानची आहेत. तुमचं आडनाव सांगा.
माने, विजय माने.
विजय माने. Mobile number?
आठशे तीस आठशे चाळीस सत्तेचाळीस एकावन्न.
बर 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 बर. मग अ, आतापर्यंत जी शेतकरी तुमच्याकडे बाकीची बी औषध नाही, कीटकनाशकं वगैरे ते जे आहेत का?
बाकीचे कीटकनाशक आपल्याकडे नाहीत. आपल्याकडे फक्त सर्व जय किसानचे उत्पादनं उपलब्ध आहेत.
कीटकनाशक आहेत?
कीटकनाशक आहेत, बुरशीनाशक आहेत, वॉटर सोल्युबल आहेत आणि बेसळीचे पूर्ण खतं आहेत आपल्याकडे उपलब्ध.
बर बर बर, चालतंय. आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. तरी ज्यांना काय प्रॉडक्ट्स पाहिजे असेल जय किसानचे, तर अ, इथं भेट द्या शेतकऱ्यांनी. तरी पण नमस्कार.